जय बजरंगबली प्राणप्रतिष्ठा व कळस स्थापना वर्षपूर्ती सोहळा संपन्न. नांदुरा तालुक्यातील अवधा येथे समस्त गावकरी मंडळी अवधा यांनी जय बजरंगबली प्राणप्रतिष्ठा व कळस स्थापना सोहळ्याचे आयोजन मागील वर्षी दिनांक सहा सप्टेंबरपासून आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आयोजित करण्यात आले होते. तरी यावर्षी सुद्धा हा कार्यक्रम आयोजित केला होता. आठ सप्टेंबर सोमवार रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम व महाप्रसाद प्राणप्रतिष्ठा सोहळा व कळस स्थापना वारी हनुमान येथील महंत कृष्णानंद भारती महाराज वारी हनुमान यांच्या हस्ते पार पडला होता. काल्याचे कीर्तन एक हजार आठ वासुदेवानंद सरस्वती महाराज स्वानंदीपणी आश्रम निमगाव यांच्या होते. ठिकाण हनुमान मंदिर अवधा तालुका नांदुरा येथे संपन्न झाला. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचा सर्व गावकरी मंडळांनी आभार मानले होते.